की ज्या ज्या ठिकाणी तांबडा आभाळ होईल 72 घंट्यात पाऊस पडणार आहे. तर पाहू शकता हे आमच्या परभणी जिल्हा, सेलू, पाथरी, मंठा, परतूर, जालना, बीड जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झाला आणि हे नदीला पूर आलाय. आणखीन अर्ध्या तासात इथं पाणी वरती येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं, बीड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, धाराशिव झालं, त्याच्यानंतर सोलापूर, जत, सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते, पाऊस कधी येणार. तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही काय करा, फक्त 16 पासून ते 21 तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज दिला होता. आणि काल तांबडा आभाळ झालं, बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आला आमच्या कसुरा नदीला, लेंडी नदीला पूर आलाय, दुधना नदीला देखील पूर आलाय. म्हणजे यापुढे आणखीन एक लक्षात घ्या, कोणतं एखाद्या वेळेस तुम्हाला सांगतो, एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही, पण निसर्ग तुम्हाला पाऊस सांगतो. तुम्ही बघा काल काय झालं होतं, तांबडा आभाळ झालं होतं, दिवस मावळताना 16 तारखेला तांबडा आभाळ झालं आणि मी लगेच व्हिडिओ टाकला की तांबडा आभाळ झाल्याच्या नंतर कंप्लीट 72 तासाला पाऊस होतो, म्हणून हे तुम्हाला दाखवलं. आणि आणखीन एक सांगू इच्छितो, आणखीन बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून आणखीन 16 तारखेपासून 21 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्या शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं, त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल 2-3 व्हिडिओ टाकले आणि परत आज देतोय की राज्यामध्ये बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस बसर असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलंच येणार आहे, कोणाचं पीक जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला. पण पाहू शकता की ज्या ज्या ठिकाणी काल 16 तारखेला तांबडा आभाळ झाला ना, त्या ठिकाणी 72 तासामध्ये पाऊस येणार, हे तुम्हाला एक कालच्या उदाहरण तुम्हाला सिद्ध करून दाखवलंय.
हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी हवामानाचा अंदाज दिला होता आणि त्यामुळं मुसळधार पाऊस कुठं कुठं सुद्धा पडला होता. जर आपण पाहिलं तर हवामान अभ्यासक पंजाब डख हे हवामानाचा अंदाज देत असतात, पण मात्र त्यांनी सांगितलेला अंदाज खरंच खरा ठरतो का? कारण की मागच्या काही काळामध्ये पंजाब डख यांचे हवामानाचे अंदाज मोठ्या प्रमाणात चुकले होते, पण मात्र त्यांनी आता दिलेले अंदाज खरे ठरतायत आणि पाऊससुद्धा पडतोय असं देखील सांगितलं जातं. आता ज्या पद्धतीनं पंजाब डख यांनी पाऊस पडणार असं सांगितलं होतं त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाऊससुद्धा पडला होता. नदीला, नाल्याला, वाड्याला मोठ्या प्रमाणात पाणीसुद्धा आलं होतं. पण मात्र हा जो पाऊस आहे तो पाऊस फक्त काही भागामध्येच पडला होता. म्हणजे जालना जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये, परभणी जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये आणि राज्यातल्या उर्वरित काही काही भागामध्येच अशा पद्धतीनं पाऊस पडला होता.
तर महाराष्ट्रामध्ये सर्वदूर हा पाऊस पडला नव्हता. परंतु ज्या पद्धतीनं पंजाब डख यांनी सांगितलेले जे अंदाज आहेत की राज्यामध्ये सर्वदूर पाऊस येईल, सरीवर सरी येतील, सगळीकडं मुसळधार जोरदार पाऊस होईल, तशा पद्धतीचा जोरदार पाऊस, सर्वदूर पाऊस अजून तरी राज्यामध्ये सगळीकडं झालेला नाही. त्यामुळं पंजाब डख यांनी सांगितलेले जे अंदाज आहेत ते खरे आहेत का? इथून पुढं सुद्धा त्यांनी ज्या ज्या तारखेला पाऊस सांगितला त्या त्या तारखेला पाऊस येईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.